केसांपासून पायाच्या नखापर्यंत सर्व विकारांवर गुणकारी, वर्षभर टिकणारा असा आवळ्याचा मोरावळा. मोरावळा जितका जास्त जुना तितकाच तो औषधी. आज आपण पाच किलोच्या प्रमाणामध्ये मोरावळा बनवणार आहोत, जो वर्षभर साठवून तुम्ही खाऊ शकता. हा आवळ्याचा मोरावळा कसा बनवायचा यासाठी आवळा वेगळा शिजवण्याची, वाफवण्याची अजिबात गरज नाही. हा बनवलेला आवळा कसा साठवायचा जेणेकरून तो वर्षभर चांगला राहील, त्याला बुरशी येणार नाही, हे सगळं आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गोळी खाण्यापेक्षा रोज एक आवळा खा आणि तुमचं आरोग्य चांगलं बनवा. वर्षभर साठवणीचा मोरावळा बनवण्यासाठी मी पाच किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे अगदी फ्रेश घ्यायचे, पण ते निवडून घ्या. बऱ्याच वेळा आवळ्यांना डाग लागलेले असतात आणि असे आवळे जर मोरावळ्यासाठी वापराल तर आवळा लवकर खराब होईल, वर्षभर टिकणार नाही. म्हणून यातले खराब आवळे मी निवडून काढले. पाच किलो आवळ्याचा मोरावळा बनवायचा नसेल तर अगदी एक दोन किलो आवळ्याचा सुद्धा तुम्ही हा मोरावळा बनवू शकता, पण मी वर्षभरासाठीचा बनवला त्यामुळे पाच किलो आवळे घेतले. आता दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जरासुद्धा यावर काही डाग लागलेले नसावे किंवा मग काही खराब झालेले नसावे. आवळे व्यवस्थित निवडूनच घ्यायचे आहेत. दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर लगेचच चाळणीत काढून त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे छोटा राय आवळा असेल तर त्याचासुद्धा तुम्ही मुरंबा बनवू शकता. राय आवळ्याचा मुरंबा लोणचं खायला अप्रतिम लागतं. या पद्धतीने मोरावळा बनवताना वेगळा वाफवण्याची, शिजवण्याची अजिबात गरज नाही. ही अगदी पारंपरिक पद्धत आहे. आवळ्याला असे टोचे मारून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी फोकचा वापर केला. असा चमचा जर तुमच्याकडे नसेल तर टूथपिक वापरू शकता, पण अगदी आतपर्यंत याला टोचे मारून घ्यायचे आहे. आवळा असा टोचण्यासाठी वेगळ्या टोचण्या येतात, त्यामुळे काम सोपं होतं, पण आता शक्यतो अशा टोचण्या मिळत नाही. त्यामुळे चमचा घ्या किंवा मग टूथपिकच्या साहाय्याने याला असे टोचे मारून घ्यायचे आहेत. सगळ्या आवळ्यांना असेच टोचे मारून घ्यायचे. जेव्हा आपण आवळा वेगळा शिजवून घेतो तर पाण्यामध्ये आवळ्यातले सगळे पोषण मूल्य निघून जातात आणि चोथा फक्त आपण खातो. तर अशा पद्धतीने आवळ्यांना टोचे मारून घेतले. आवळे असे टोचून घेतल्यामुळे आतपर्यंत पाक व्यवस्थित मुरला जातो, आवळे मऊ होतात, लवकर शिजतात, म्हणून ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. त्यानंतर एखादा सुती कपडा घ्यायचा आहे, त्यावर हे सगळे आवळे पसरवून चार ते पाच तास पंख्याच्या हवेखाली सुकत ठेवायचे. आवळा उन्हामध्ये सुकवायचा नाही तर पंख्याच्या हवेखाली सुकवायचा आहे. चार ते पाच तास व्यवस्थित सुकवून घेतल्यामुळे त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, आवळा जास्त दिवस टिकतो, त्याला बुरशी लागत नाही. जास्त प्रमाणात मोरावळा बनवत असाल तर ही प्रोसेस जरूर करा. चार ते पाच तास आवळा पंख्याच्या हवेखाली व्यवस्थित सुकवून घेतला, त्यानंतर मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता आपण पाच किलो इथे आवळा घेतला होता, तर त्यासाठी मी साखर घेतली आहे अडीच किलो. अडीच किलो साखर पाच किलो आवळ्यासाठी पुरेशी आहे. यामध्ये आवळा व्यवस्थित गोडसर होतो.
आवळा जसा मुरतो तसा तो गोडसर होतो, त्यामुळे फार साखर घालण्याची गरज नाही. तर मी इथे दोन बॅचमध्ये मोरावळा बनवणार आहे, त्यामुळे एका कढईमध्ये अर्धी साखर घालून घेतली आणि दुसऱ्या कढईमध्ये राहिलेली साखर. तर आता या साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला साखरेचा पाक करायचा आणि त्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. बऱ्याच वेळा आवळा हा शिजवून त्यानंतर त्यामध्ये साखर घालून पुन्हा एकदा शिजवला जातो, पण ही अगदी पारंपरिक पद्धत आहे. या पद्धतीने मोरावळा बनवाल तर तो जरासुद्धा खराब होत नाही आणि अगदी परफेक्ट तयार होतो. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि साखरेचा पाक करून घ्यायचा आहे, म्हणजे साखर विरघळून घ्यायची. यामध्ये जरासुद्धा पाणी घालायचं नाही, कारण पाणी घातलं तर पाक पातळ होईल. साखरेचा पाक होण्यासाठी सात ते आठ मिनिटं लागतात. गॅस मध्यम आचेवर ठेवून साखरेचा हा पाक करून घ्यायचा आहे. बघाल तर असा हा व्यवस्थित पाक करून झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये आवळे घालून घ्यायचे. निम्मे आवळे यामध्ये घातले, म्हणजे अडीच किलो आवळे मी एका वेळेस घालून घेतले आहे. आता मात्र गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि पाच ते सहा मिनिटं आवळा मोठ्या आचेवरच शिजवून घ्यायचा. बऱ्याच वेळा आवळा वेगळा शिजवून वाफवून घेतला जातो आणि त्यामुळेच तो खाताना पानचट चवीचा लागतो, त्यासाठी साखरसुद्धा जास्त लागते. पण या पद्धतीने मोरावळा बनवाल तर कमी साखरेतसुद्धा अगदी परफेक्ट गोडीचा मोरावळा तयार होतो. आधी साखरेचा पाक करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये आवळा शिजवून घ्यायचा. तुम्ही म्हणाल साखरेचा पाक म्हणजे एक तारी की दोन तारी करायचा, तर एक तारी दोन तारी कोणताही पाक करायचा नाही, फक्त साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळली की लगेचच त्यामध्ये आवळे घालायचे आणि ते शिजवून घ्यायचे. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून दहा ते पंधरा मिनिटं आवळे चांगले शिजवून घ्यायचे. जसा आवळा शिजत जातो तसा साखरेचा पाक देखील पातळ होतो. आवळा नक्की किती वेळ शिजवायचा, तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं आवळा चांगला शिजवून घेतल्यानंतर आता मात्र गॅस बंद करायचा. हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. लगेचच राहिलेले आवळेही आपण याच पद्धतीने शिजवून घेतले. एक दिवस साखरेच्या पाकामध्ये आवळे व्यवस्थित मुरू द्यायचे आहेत आणि बघाल तर मस्त रसरशीत असा हा मोरावळा तयार झाला आहे. आतपर्यंत सुद्धा परफेक्ट शिजला जातो. या पद्धतीने मोरावळा बनवाल तर अगदी परफेक्ट असा तुमचा मोरावळा तयार होईल. यासाठी वेगळा आवळा शिजवण्याची अजिबात गरज नाही. मोरावळा छान चटपटीत लागावा यासाठी दहा हिरवी वेलची, एक मोठा चमचा काळी मिरी आणि एक चमचा यामध्ये काळं मीठ घालून घ्यायचं. काळं मीठ वापरायचं नसेल तर साधं मीठही वापरू शकता, पण काळं मीठ घातल्यामुळे मोरावळ्याची चव अप्रतिम लागते. मिक्सरवरनं हे फिरवून बारीक पावडर करून घेतली आणि सगळ्यात शेवटी मोरावळ्यावर ही पावडर घालून घ्यायची. त्यामुळे मोरावळा खाताना अप्रतिम लागतो, मस्त चटपटीत चव मोरावळ्याला येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दिवस साखरेच्या पाकामध्ये आवळा व्यवस्थित मुरू द्यायचा आणि सगळ्यात शेवटी ही पावडर त्यामध्ये घालायची आहे.
एक दिवस साखरेच्या पाकामध्ये आवळा व्यवस्थित मुरू द्यायचा आणि बघाल तर अगदी गुलाबजामसारखा मोरावळा तयार झाला आहे. आतपर्यंत साखरेचा पाक त्यामध्ये आहे. रसरशीत असा मोरावळा, यासाठी वेगळा असा शिजवण्याची वाफवण्याची अजिबात गरज नाही, तरी देखील अगदी परफेक्ट आवळा शिजला जातो. तोंडात टाकताच विरघळणारा मऊ लुसलुशीत गुलाबजामसारखा रसरशीत असा मोरावळा, खरं तर ही अगदी पारंपरिक पद्धत आहे. या पद्धतीनेच मोरावळा बनवला जातो. बरं, आता आपण जास्त प्रमाणात मोरावळा बनवला आहे, तो कसा साठवायचा ज्यामुळे त्याला बुरशी लागणार नाही, तर त्यासाठी इथे लोणचं आपण ज्या बरणीमध्ये भरून ठेवतो, चिनी मातीची ही बरणी घ्यायची आहे किंवा मग काचेची बरणी घ्यायची. बरणी स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये मोरावळा भरून ठेवायचा आहे. आता जर तुमच्याकडे चिनी मातीची बरणी नसेल तर काचेची बरणी वापरायची आहे, स्टेनलेस स्टीलचं भांडं वापरायचं नाही. आता यामध्ये साखरेचा पाकसुद्धा जो आहे तो घालून घ्यायचा. लोणचं आपण वर्षभरासाठीचं बनवतो तसंच मोरावळासुद्धा वर्षभरासाठीचा बनवून ठेवू शकता. साखरेचा पाक मोरावळ्यावरती आला पाहिजे. त्यानंतर सुती कपड्याने याचं व्यवस्थित हे तोंड बांधून घ्यायचं आहे, त्यावर झाकण ठेवायचं. सुती कपड्याने व्यवस्थित तोंड बांधून त्यावर झाकण ठेवायचं आणि एखाद्या हवेशीर ठिकाणी ही बरणी ठेवायची आहे, उबदार ठिकाणी ठेवायची नाही, नाहीतर त्याला बुरशी लागेल. दोन ते तीन दिवसांनी चमच्याने व्यवस्थित ते वर खाली करून घ्यायचं. पुन्हा एकदा त्यावर सुती कपडा बांधून झाकून ठेवायचं. आता जेवढा मोरावळा तुम्हाला हवा तेवढा एखाद्या बरणीमध्ये काढून घ्यायचा आहे, त्यामुळे सतत त्यामध्ये चमचा घालण्याची गरज पडणार नाही. आठवडाभराचा मोरावळा एखाद्या बरणीमध्ये घालून रोज एक मोरावळा खा, तुमचे सगळे आजार दूर होतील. केसांपासून नखांपर्यंतच्या सर्व विकारांवर गुणकारी मोरावळा. रोज एक मोरावळा खा आणि सर्व आजारांना दूर पळवा. असा हा मोरावळा एकदा जरूर ट्राय करा. कसा झाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.